मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आमचा या यूट्यूब चॅनलद्वारे हाच प्रयत्न आहे की तुमच्यासोबत आम्ही आमच्या लाईफ कॅटलिस्टचे जे प्रोग्राम्स आहेत त्यामधल्या काही वर्कशॉप्समधल्या आणि आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समधल्या काही गोष्टी शेअर करू किंवा आमची कमिटमेंट तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ज्यामध्ये आमची अशी इच्छा आहे की तुम्ही जर लघु आणि मध्यम उद्योजक असाल, व्यापारी असाल, तर तुम्ही आणि तुमचं कुटुंब नेहमी यशस्वी झालं पाहिजे. मित्रांनो, ग्रँट सॅबॅटियरचं एक पुस्तक जे आहे त्याविषयी मी एक व्हिडिओ केलेलाच आहे, फायनान्शियल फ्रीडम हे नावाचं पुस्तकाचं. या पुस्तकामध्ये त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे की do you know rule of seventy two? तर तुम्ही हा विचार कराल की हा एटी ट्वेंटी रूल माहिती आहे, नाईन्टी टेन रूल माहिती आहे, सिक्स्टी फोर बाय फोरचा नियम माहिती आहे, पण हा नवीन सेवन्टी टूचा रूल काय? तर हा एक त्यांनी फार छान रूल दिलेला आहे आणि तो रूल मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाला माहिती असणं आवश्यक आहे. मी तो तुम्हाला वाचून सांगतो आणि मग आपण त्याच्याविषयी थोडंसं या व्हिडिओमध्ये बोलूया. तो म्हणतो की divide seventy two by your expected compounding rate. तुमचा जर समजा expected compounding rate seven seven असेल किंवा बारा असेल किंवा अकरा असेल, दहा असेल, रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे, तर आपण आपल्या सोयीकरता सात वर्ष सात घेऊया expected compounding rate at the rate of seven. तर सेवन्टी टूला त्यांनी डिवाईड करा आणि जो काही इयर, जे काही नंबर येईल तो तुमचा अमाऊंट डबल होण्याचा इयर आहे असं समजून घ्या. म्हणजे एखाद्याला जर समजा एक कोटी रुपये गुंतवायचे असतील आणि त्याचे डबल करायचे असतील आणि त्याला किती वेळ लागायचं हे कॅल्क्युलेट करायचं असेल तर सेवन पर्सेंट जर समजा आपण सेवन पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्टने कॅल्क्युलेट केलं तर बहात्तरला जर सातनी गुणलं भागलं तर साधारणतः जो काही पिरियड येणार आहे टेन पॉईंट टू, साधारणतः टेन इयर्स मिनिमम येईल. तर हा एवढा वेळ लागणार आहे नॉर्मल इन्व्हेस्टमेंट्समधून तुम्हाला तुमचा पैसा डबल करण्याकरता. त्यामुळे यावरून तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागेल की तुम्हाला तुमचे इन्व्हेस्टमेंट्स कुठल्या कुठल्या गतीने वाढवायचे आहेत, त्यासाठी अवेलेबल असलेले कुठले कुठले इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्यांचा ॲव्हरेज रेट ऑफ इंटरेस्ट काय आहे, त्याला बहात्तरनी भागावं लागेल. समजा बारा टक्क्यांनी जर तुम्हाला एखादी इन्व्हेस्टमेंट मिळत असेल तर बहात्तरला बारानी भागा, सहा वर्षात डबल होईल. तर you must know this rule of seventy two. मग तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट्स कुठे योग्य आहेत, कशा करता येतील याचा विचार करता येईल. हे ग्रँट सॅबॅटियरचं जे फायनान्शियल फ्रीडम पुस्तक आहे ना, फार छान आहे. यामध्ये अशा छोट्या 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 टिप्स दिलेल्या आहेत आणि या ढोबळमानाने जर आपल्या आजूबाजूला जर पाहिलं तर त्या वर्केबल आहेत, म्हणजे त्यात कुठेही असं एक्झॅजरेशन नाही केलेलं किंवा अवास्तव काही सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे हा रूल ऑफ सेवन्टी टू सहजपणे लक्षात ठेवायला हरकत नाही. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला पैसा गुंतवायचा आहे, डबल करायचा आहे किंवा जे काय करायचं आहे त्यामध्ये हा दिलेला नियम तुम्ही वापरून तुमचा पैसा कुठे गुंतवायचा आहे ठरवू शकता मित्रांनो.
मित्रांनो, हा शॉर्ट व्हिडिओ केवळ या सेवन्टी टूचा नियम तुमच्यापर्यंत यावा म्हणून केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.